नमस्कार, कसे आहात सगळे? रेडिओ Mpsc गुरु ऐकताय ना? रेडिओ Mpsc गुरुमध्ये मी RJ Priya तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आपण व्यक्तिविशेष हे सत्र ऐकत असतो. आजच्या या सत्रामध्ये आपण अशाच एका विशेष व्यक्तीची माहिती जाणून घेणार आहोत. आजचं विशेष व्यक्तिमत्व आहे सुषमा स्वराज. विद्यार्थी मित्रांनो, सुषमा स्वराज आपल्या भारताच्या पहिल्या पूर्णवेळ महिला परराष्ट्रमंत्री आणि उत्कृष्ट संसदपटू म्हणून सुषमा स्वराज यांना ओळखलं जातं. आज आपण त्यांच्याच विषयी सविस्तरपणे जाणून घेऊया. आपल्या अभ्यासू आणि अमोघ वक्तृत्वाने देशवासियांच्या मनावर गारूड निर्माण करणाऱ्या कणखर नेत्या, भारताच्या पहिल्या पूर्णवेळ महिला परराष्ट्रमंत्री आणि उत्कृष्ट संसदपटू सुषमा स्वराज. खरं तर आज सुषमा स्वराज यांचा जन्मदिवस, त्याच निमित्ताने आज आपण त्यांच्याविषयीची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तसं पाहता भारताच्या राजनीतीमध्ये महिलांचं देखील तितकंच योगदान आहे जितकं पुरुषांचं आहे. खरं तर आपल्या देशाच्या रक्षामंत्री या एक महिला होत्या आणि विदेशमंत्री देखील एक महिलाच होत्या. यापेक्षा मोठं दुसरं कुठलंच उदाहरण महिलांबद्दल होऊ शकत नाही. विदेशमंत्री सुषमा स्वराज या खूप काळापासून भारताच्या राजनीतीमध्ये सक्रिय होत्या. सुषमा स्वराज या अशा काही मोजक्या स्त्रियांपैकी एक होत्या ज्यांनी घर आणि देशाची जबाबदारी योग्य रीतीने पार पाडली. तसंच स्त्रियांसाठी त्या एक चांगलं आदर्श उदाहरण बनल्या. सुषमा स्वराज यांचा जन्म 14 फेब्रुवारी 1952 साली अंबाला या ठिकाणी झाला होता. सुषमा स्वराज यांचे वडील श्री हरदेव शर्मा हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख सदस्य होते. यामुळे सुषमा स्वराज यांना त्यांच्या लहानपणापासून संघ आणि राजकारणाविषयी बाळकडू मिळालं होतं. सुषमा स्वराज यांनी आपल्या वडिलांपासून वेगळं होऊन स्वतःच्या हिमतीने स्वतःची ओळख निर्माण केली होती. सुषमा स्वराज यांनी आपलं शिक्षण अंबाला छावणीतील SD महाविद्यालयात घेतलं. त्यांनी BAची पदवी घेतल्यानंतर पंजाबच्या विद्यापीठामध्ये कायद्याची पदवी घेतली. महाविद्यालयात शिक्षण घेत असताना त्यांची विचारसरणी आणि स्पष्ट वक्तेपणाच्या वृत्तीमुळे त्यांना सर्वोच्च वक्ता म्हणून सन्मान मिळाला. इतकंच नव्हे तर सुषमा स्वराज या महाविद्यालयात असताना NCCच्या सर्वोच्च कॅडेट होत्या. सुषमा स्वराज यांना सतत 3 वर्ष राज्यस्तरीय सर्वोच्च वक्ता म्हणून देखील सन्मान मिळाला. सुषमा स्वराज यांचा विवाह स्वराज कौशल यांच्यासोबत झाला होता. स्वराज कौशल हे सुषमा स्वराज यांच्याबरोबर न्यायालयात अधिवक्ता या पदावर कार्यरत होते. स्वराज कौशल हे सर्वात कमी वयात राज्यपालपदी विराजमान होणारे पहिले व्यक्ती होते. ते मिझोरामचे राज्यपालही होते. स्वराज कौशल यांनी 6 वर्षापर्यंत राज्यसभेचे सांसद म्हणून काम केले. या स्वराज जोडप्यांनी केल्या असलेल्या कामगिरीसाठी त्यांचं नाव लिम्का बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये देखील नोंदलं गेलं आहे. सुषमा स्वराज आणि स्वराज कौशल यांना एक मुलगी असून त्यांचं नाव बान्सुरी आहे.
बान्सुरी लंडन येथील इनर टेम्पलमध्ये वकिलीचं शिक्षण घेत होत्या. सुषमा स्वराज यांनी जेव्हा राजकारणात उतरण्याचं ठरवलं त्यावेळी भारतात आणीबाणी लावली गेली होती. या आणीबाणीला विरोध करणाऱ्यांपैकी जयप्रकाश नारायण हे प्रमुख होते. आणीबाणीमुळे लोकांची आर्थिक परिस्थिती खूपच खालावली होती. अशा प्रकारची परिस्थिती पाहून सुषमा स्वराज यांनी देखील जयप्रकाश नारायण यांच्या आंदोलनात भाग घेण्याचं ठरवलं. सुषमा स्वराज यांनी मोठ्या जोमानं या आंदोलनात आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं. यानंतर सुषमा स्वराज यांचा राजकारणातील प्रवास सुरू झाला. त्या सुरुवातीला जनसंघ पक्षात सक्रिय झाल्या. तो पक्ष आज भारतीय जनता पक्ष म्हणून ओळखला जातो. सुषमा स्वराज यांच्या राजनीतिक जीवनात प्रवास करण्याआधी त्यांनी सर्वोच्च न्यायालयात अधिवक्ता पदावर काम केलं आहे. सुषमा स्वराज यांना राजनीतिक पक्षाच्या पहिली महिला प्रवक्ता बनण्याचा देखील मान मिळाला होता. सुषमा स्वराज ह्या सर्वप्रथम 1977 मध्ये हरियाणाच्या विधानसभा सदस्य म्हणून निवडून आल्या होत्या. हरियाणाच्या विधानसभेच्या सदस्यपदी निवड झाल्यानंतर त्यांना कामगार रोजगार मंत्रीपद देण्यात आलं होतं. यानंतर त्या पुन्हा 1988 साली हरियाणा विधानसभा सदस्य म्हणून या ठिकाणी निवडून आल्या. यावेळेला त्यांना शिक्षण, अन्न व नागरी हे मंत्रिपद देण्यात आलं होतं. सुषमा स्वराज या सर्वात पहिल्या 1990 साली राज्यसभेच्या सदस्य म्हणून निवडून आल्या होत्या. त्यानंतर 1996 साली त्या लोकसभेच्या सदस्यपदी निवडल्या गेल्या होत्या. 1996 साली झालेल्या निवडणुकीत निवडून आलेल्या केंद्रातील सरकारने त्यांना सूचना व प्रसारण मंत्रालय पद दिले होते. सुषमा स्वराज यांचा राजकारणातील प्रवास असाच सुरू असताना 1998 साली त्या पहिल्यांदा दिल्लीच्या मुख्यमंत्री बनल्या. सुषमा स्वराज या राजधानी दिल्लीच्या मुख्यमंत्री म्हणून निवडून येणाऱ्या पहिल्या महिला ठरल्या होत्या. काही काळानंतर त्यांनी दिल्ली विधानसभेच्या पदाचा राजीनामा दिला आणि लोकसभा सदस्य पदावर कायमस्वरूपी राहिले. अटल बिहारी वाजपेयींच्या 2003 साली बनलेल्या सरकारमध्ये सुषमा स्वराज यांना पुन्हा एकदा सूचना व प्रसारण मंत्रालय पद देण्यात आलं. यानंतर जेव्हा जेव्हा भाजपची सरकार केंद्रात आली त्यावेळेला सुषमा स्वराज यांना त्यांच्या योग्यतेनुसार महत्त्वाचं खातं देण्यात आलं होतं. सुषमा स्वराज या हरियाणाच्या विदिशा येथील लोकसभेच्या सदस्यपदी राहिल्या आहेत. त्याचबरोबर त्यांनी परराष्ट्र व्यवहार विषयक स्थायी समितीचे अध्यक्षपद देखील भूषवले आहे. सुषमा स्वराज या विशेष करून ओळखल्या जातात ते त्यांच्या मजबूत व्यक्तिमत्वासाठी. कोणत्याही व्यक्तीच्या चुकीबद्दल त्या परखडपणे आपले विचार मांडत असत. सुषमा स्वराज या 26 मे 2014 रोजी केंद्रीय कॅबिनेटमध्ये परराष्ट्रमंत्री बनल्या. अमेरिकेतील प्रसिद्ध दैनिक वॉल स्ट्रीट जर्नलने स्वराज यांना भारताच्या आवडत्या राजकारणी म्हणून निवडले. सुषमा स्वराज यांना 2020चा मरणोत्तर पद्मविभूषण पुरस्कार 8 नोव्हेंबर 2021 रोजी भारताचे राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या हस्ते त्यांच्या कुटुंबियांना प्रदान करण्यात आला होता. सुषमा स्वराज या इंदिरा गांधींनंतर परराष्ट्रमंत्री हे पद घेणाऱ्या दुसऱ्या महिला होत्या. खरं तर वयाच्या 25व्या वर्षी भारताच्या उत्तरेकडील राज्य असणाऱ्या हरियाणातील सर्वात तरुण कॅबिनेट मंत्री त्या बनल्या होत्या.
माहिती आणि प्रसारण मंत्री, दूरसंचार मंत्री, आरोग्यमंत्री आणि संसदीय कार्यमंत्री ही मंत्रिपदं त्यांनी सांभाळली होती. 6 ऑगस्ट 2019 रोजी सुषमा स्वराज यांना हृदयविकाराचा झटका आला आणि तेथेच त्यांचा मृत्यू झाला. विद्यार्थी मित्रांनो, भारतातील एक स्वतंत्र महिला राजकारणी म्हणून सुषमा स्वराज यांची ओळख होती. आज खरं तर त्यांचा जन्मदिन, त्याच निमित्ताने आपण त्यांच्याविषयीची ही माहिती जाणून घेतली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. याचबरोबर अशाच काही विशेष व्यक्तिमत्वांची माहिती ऐकत राहण्यासाठी तुमचा लाडका चालता फिरता इंटरनेट रेडिओ म्हणजेच रेडिओ Mpsc गुरु ऐकत राहा. चला तर मग मित्रांनो, मी RJ Priya तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात एका विशेष व्यक्तीची माहिती घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि अर्थातच ऐकत राहा तुमचा लाडका इंटरनेट रेडिओ म्हणजेच radio MPSC Guru. Stay tuned to radio MPSC Guru.